आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी दिलीप पोहनेरकर, E D T V news या ऑनलाईन न्यूज पोर्टलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत करतो. उद्या प्रजासत्ताक दिन आहे. या दिनाचे औचित्य साधून पालकमंत्री श्रीमती पंकजा मुंडे जालन्यात येत आहेत. त्या येणार म्हणजे विविध विकास कामांचे किमान उद्घाटन तरी होणारच. सध्या मनपाच्या आयुक्त म्हणून जिल्हाधिकारी श्रीमती आशिमा मित्तल यांच्याकडे पदभार आहे. त्यामुळे निश्चितच त्यांनी जालना शहराच्या विकासावर आणि नागरिकांच्या गरजा लक्षात घेऊन अनेक उद्घाटनांचे नियोजन केले आहे. बरं ते जाऊ द्या, उद्घाटन तर होऊ द्या. काय काम आहे, कधी आहे, कसे होईल ते पुढे आपण पाहूच. आज आपण पाहणार आहोत ते त्या स्वातंत्र्यवीर सावरकर जलतरण तलावाचं काय झालं ते. पाण्यात पडल्यावर पोहायला शिकतो अशी म्हण आहे. याचाच अर्थ स्वबळावर आपण आपलं कसं उभं राहायचं हे शिकवणारा हा स्वातंत्र्यवीर जलतरण तलाव. खरं तर हा तलाव गेल्या काही वर्षांपासून बंद होता. जालना मनपाचे तत्कालीन लाचखोर आयुक्त संतोष खांडेकर यांनी हा जलतरण तलाव सुरू करण्यासाठी दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शुभम कन्स्ट्रक्शन या कंत्राटदाराला एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख दोन हजार पाचशे चाळीस रुपयांमध्ये दुरुस्तीचे कंत्राट दिले होते. या करारनाम्यानुसार या कामाची मुदत बारा महिने होती, म्हणजेच हे काम ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये पूर्ण होणे अपेक्षित होते. परंतु अद्यापपर्यंत हे काम फक्त पाचच टक्के झाले आहे. या तलावाच्या दुरुस्तीचा खर्च मंजुरीचा ठराव दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला पारित झाला. तत्कालीन जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी या कामाला प्रशासकीय मान्यता देखील दिली. महानगरपालिकेच्या अभियंत्याने दिनांक सत्तावीस ऑगस्टला तांत्रिक मान्यताही दिली. दर मंजुरीचा ठराव सव्वीस सप्टेंबरला मंजूर झाला. आता पहा, आठ ऑक्टोबरला करारनामा झाला आणि नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीसला लगेच शुभम कन्स्ट्रक्शनला कार्यारंभ आदेश देण्यात आले. या आदेशात स्पष्ट म्हटले आहे की आदेश दिल्यापासून चोवीस तासाच्या आत काम सुरू झाले पाहिजे. अगदी बरोबर, काम तर चोवीस तासाच्या आत सुरू झाले, पण ते अजूनही संपलेले नाही. या कामाची सकारात्मक बाजू लक्षात घेता E D T V न्यूजने दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीसला बातमी देखील प्रसिद्ध केली, जी जालनेकरांसाठी दिलासा देणारी होती. परंतु आज या कामाची मुदत संपून अनेक महिने उलटले तरी काम मात्र सुरूच झाले नसल्यासारखे आहे.
उन्हाळा तोंडावर आहे आणि जालनेकरांना उन्हाच्या काहिलीतून दिलासा देणारा, बालकांना पोहणे शिकवणारा, एवढेच नव्हे तर मनपाचे उत्पन्न वाढवणाऱ्या या स्वातंत्र्यवीर जलतरण तलावाच्या कामाकडेही आयुक्तांनी लक्ष द्यावे, एवढे सांगण्यासाठीच हा खटाटोप आहे. महानगरपालिकेने पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते उद्या हाती घेतलेल्या उद्घाटनांमध्ये भटक्या श्वान केंद्राचे उद्घाटन, कुंडलिका सीना नदीच्या स्वच्छता अभियानाचे उद्घाटन, सामनगाव येथे घनकचरा व्यवस्थापनाच्या दुसऱ्या वेळेच्या उद्घाटनाला ईडीटीव्ही न्यूजच्या शुभेच्छा आहेतच. फक्त एवढीच अपेक्षा आहे की महानगरपालिकेने हाती घेतलेली ही विकास कामे पुढे पाठ मागे सपाट अशी होऊ नयेत. दिलीप पोहनेरकर, edtv news, Jalna.